एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवैसी काल अमरावतीच्या दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यादरम्यान काही दिवसापूर्वी नवनीत राणांनी चार मुलं जन्माला घातली पाहिजे असं विधान केलं होतं. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपच्या नेत्या नवनीत राणा आहेत. काल ओवैसी अमरावतीच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी म्हटलं की चार नाही तर आठ मुलं जन्माला घातली पाहिजेत, तुमच्यावर देखील टीका केली. कसं बघता त्यांच्या वक्तव्याकडे?
मी एवढंच म्हणू शकते, as a member of parliament आहे ते आणि सिनियर मेंबर ऑफ पार्लमेंट आहे, एक क्षेत्राला रिप्रेझेंट करतात आणि मोठी आपल्या स्वतःचे पार्टीचं नाव खूप मोठे मोठ्याने घेतात. त्यांना माझा प्रश्न राहील की या देशाची डेमोग्राफीवर त्यांनी बोलले पाहिजे. जेव्हा त्यांना विचारलं की या देशाची संविधान ला तुम्ही पुढे ठेवणार की इस्लामला पुढे ठेवणार, तर ओवेसी म्हणते की मी स-, आमच्या इस्लामला समोर ठेवून. भारत माता की जय बोलायला यांना लाज वाटते, वंदे मातरम बोलायला यांना लाज वाटते, संविधानाबद्दल बद्दल हे काहीच बोलत नाही. आणि यांना जे मी म्हटलं की तीन ते चार मुलांनी हिंदूंनी केलं पाहिजे, उघडेपणाने हे सांगतात मला सहा आहे आणि त्या मौलानाला जाऊन मला भेटायचं आहे ज्यांनी एकोणीस मुलं केले आहे, तुमचा इरादा काय? वेस्ट बेंगॉलमध्ये कसे यांची संख्या घुसपेट्यांची वाढली त्याच्यावर सांगा. मुंबईमध्ये दहा पासून की तीस टक्क्यावर मुंबईमध्ये यांची संख्या वाढली त्याच्यावर उत्तर द्या. आसाममध्ये दोनशे टक्क्यांनी यांची घुसपेट्यांचे मुळे दोनशे टक्क्यांनी यांची वाढ झाली त्याच्यावर उत्तर द्या. तेलंगणामध्ये डबल संख्यानी वाढ झाली त्याच्यावर उत्तर द्या. दिल्लीमध्ये त्यांची संख्या वाढ झाली त्याच्यामध्ये उत्तर द्या. As a member of parliament demography बद्दल बोललो पाहिजे, संविधान बद्दल बोललो पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हे सहा म्हणतात तुम्ही करो हम भी करेंगे, तो इस, इस देश में जिस मिट्टी में तुम रहते तो भारत माता की जय बोलो, हम भी दस दस करने के लिए तैयार है, तुम बोलो तो सही भारत माता की जय, तुमको शर्म आती क्या जिस मिट्टी में पैदा हुए हैं? तर मला वाटतं की या लोकांना यांची सिटिझनशिप जी आहे या देशाची, या देशाची ओबीसीची सिटिझन सिटिझनशिप जी आहे ते काढून या देशातून बाहेर फेकलं पाहिजे. मग हे पाकिस्तानमध्ये जाऊन दहा दहा वीस वीस करे, कोणी यांना विचारण्यासाठी येणार नाही. तिथं भूकमरी आहे, हे जाऊन भूक भीक मागतील तिथे.
कालच्या सभेमध्ये त्यांनी असंही म्हटलं की भारतीय संविधानाची सुरुवात we the पीपलने होते, भारत माता म्हणून होत नाही.
<laughs> हेच लोक आले पाठ द्यायला आम्हाला. आम्हाला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलेलं आहे आम्ही त्याच गोष्टीला पकडून आणि ह्या देशाचा प्रत्येक नागरिक देशाचा तो संविधानला मानते. फक्त हेच असे जे किडे आहे ओबीसी सारखे, तेच फक्त या देशाचे संविधानला मानत नाही. आम्ही संविधानला डोक्यावर घेऊन चालणारे लोक आहे.
महापालिकेच्या निवडणुकीत काही ठिकाणी एम I am सभा घेत आहेत, तिथे हिरवे झेंडे आणि नोटांची उधळण होते, कसं बघता?
त्यांचे तेच काम आहे, कारण की बारा बारा करतात, एक लोड गाडीवर एक कचरा उचलाला, एक भाजी लावाला, एक फ्रूट लावाला, एवढ्यासाठी ठेवलं तर त्यांच्याकडे भरपूर नोटा आहे. आमचे हिंदू लोक इमानदारीने काम करतात, इमानदारीने पैसे कमवतात, रक्ताच्या पाणी करतात, तर ते नोटा कुठे उधळत नाही, ते मेहनत करतात आणि मेहनतीमुळे पैसा नोटांनी अशी उधळपट्टी आम्ही कधीच कुठेच करणार नाही. ते हिरवे जे पद्धतीने तिथे पाकिस्तानचे झेंडे सुद्धा ते हा दाखवतात, ते या लोकांना पाकिस्तानवर आमच्यापेक्षा जास्त प्रेम आहे. हिंदुस्थानची माती यांना आवडत नाही, म्हणून यांनी पा- हिंदुस्थान सोडून पाकिस्तान चालले गेले पाहिजे.
काल ओवैसींनी जी प्रतिक्रिया दिली त्या संदर्भात खासदार नवनीत राणा यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV marathi, Amravati.